CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवरगाव येथे इंग्रजांच्या काळातील मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. रामटेक तालुक्यातील अगदी जवळ असलेले नवरगाव येथे 250 वर्ष जुने इंग्रजांच्या काळातील माता सतीचे मोडकळीस आलेले मंदिर होते. मोडकळीस आलेल्या मंदिरात पूजापाठ करण्यास भाविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अशा मोडकळीस आलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय नवरगाव येथील पंजाबराव हरिभाऊ कारोंडे यांनी घेतला. एक वर्षापासून सुरू असलेल्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे कार्य अखेर पूर्णत्वास आले. नागरिकांच्या उपस्थितीत पंजाबराव हरिभाऊ कारोंडे यांच्या हस्ते त्या मंदिरात माता सतीची नवीन मूर्ती बसवून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या जीर्णोद्धार सोहळ्यात सुमारे 1000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पंजाबराव कारोंडे, संजय कारोंडे, अभिमन्यू सोनवाणे यांच्यासह गावातील भाविकांचा सहभाग होता. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.